महाराष्ट्रात महिला मतदारांची संख्या आहे सत्तेचाळीस टक्के. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झालेल्या महिला आमदारांची संख्या आहे केवळ चोवीस. महिला मतदारांची टक्केवारी दोन हजार एकोणीसचीच आहे. आता ती संख्या नक्कीच वाढलेली असणार. राज्याच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्यांदा सर्वाधिक चोवीस महिला विजयी झाल्या होत्या. असं असलं तरी महिला आमदारांची टक्केवारी केवळ साडेआठ टक्के आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळणार अशी चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. ती चर्चा पुढे जाणार की नेहमीप्रमाणेच खुंटणार असा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे यांनी वर्षभरापूर्वी महिला मुख्यमंत्र्यांची चर्चा सुरू केली होती. राज्यात दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री पदाचा मान महिलेला मिळू शकतो असे संकेत त्यांनी दिले होते. आता काँग्रेसच्या खासदार varsha gaikawad यांनी महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळाली पाहिजे असं विधान केले. महाविकास आघाडीतील सर्व पक्षांकडे मुख्यमंत्री पदासाठी महिलांचे चेहरे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे खासदार supriya sule, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे रश्मी ठाकरे आहेत, काँग्रेसकडेही महिला चेहरे आहेत असं खासदार varsha gaikawad म्हणाले आहेत. राज्याला महिला मुख्यमंत्री मिळाव्यात याची चर्चा होते, मात्र त्यातून फारसं काही निष्पन्न होत नाही. महिला मुख्यमंत्री कोण असा प्रश्न निर्माण झाला की खासदार supriya sule आणि भाजपच्या आमदार pankaja munde यांची नावं चटकन डोळ्यांसमोर येतात. मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे असं वक्तव्य काही वर्षांपूर्वी pankaja munde यांनी केलं होतं. त्यानंतर त्यांना कोणकोणत्या दिव्यातून जावं लागलं हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. supriya sule यांनी स्वतः कधीही मुख्यमंत्री पदाबाबत कोणतंही भाष्य केलेलं नाही. महाराष्ट्राची ओळख पुरोगामी राज्य अशी आहे, मात्र अद्याप एकाही महिलेला मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाही. महाराष्ट्राच्या तुलनेत सर्वार्थानं अविकसित असलेल्या अनेक राज्यांना महिला मुख्यमंत्री लाभलेले आहेत. सध्या देशात दोनच महिला मुख्यमंत्री आहेत. पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी आणि अरविंद केजरीवाल बाजूला झाल्यामुळे दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची संधी मिळालेल्या अतिशी मार्लेना. काँग्रेसच्या सुचेता कृपलानी या देशातील पहिला महिला मुख्यमंत्री ठरल्या. त्या एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट दरम्यान युपीच्या मुख्यमंत्री होत्या. सुचेता कृपलानी यांच्यानंतर अनेक महिला मुख्यमंत्री बनल्या. नंदिनी सतपती या चौदा जून एकोणीसशे बहात्तर रोजी ओडिशाच्या मुख्यमंत्री झाल्या. त्यानंतर त्यांना दोन टर्म मिळाल्या. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाच्या शशिकला काकोडकर बारा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी गोव्याच्या मुख्यमंत्री बनल्या. काँग्रेसच्या सय्यदा अनवारा तैमूर या सहा डिसेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी आसामच्या मुख्यमंत्री बनल्या. तमिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदी जयललिता होत्या. त्यासोबतच काँग्रेसच्या शीला दीक्षित दिल्लीच्या, राष्ट्रीय जनता दलाच्या राबडी देवी बिहारच्या, बहुजन समाज पक्षाच्या मायावती या युपीच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्या होत्या. भाजपच्या वसुंधरा राजे शिंदे यांनी राजस्थानचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. ममता बॅनर्जी या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत. काँग्रेसच्या राजिंदर कौर भट्टल या पंजाबच्या, भाजपच्या सुषमाताई स्वराज या दिल्लीच्या, भाजपच्या उमा भारती या एमपीच्या, भाजपच्या आनंदीबेन पटेल या गुजरातच्या, तर पीडीपीच्या मेहबूबा मुफ्ती यांना जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली होती. महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळेल का हे निश्चितपणे सांगण्यासारखी परिस्थिती नाही, कारण या पदासाठी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्येही अनेक पुरुष नेत्यांमध्ये चढाओढ लागलेली दिसत आहे. या पदासाठी महिलांच्या नावाचा विचार तरी होत असेल का अशी परिस्थिती आहे. मागं उद्धव ठाकरे आणि आता varsha gaikawad यांनी हा विषय छेडलाय, त्यावर फारशी साधक बाधक चर्चाही झालेली नाही. रश्मी ठाकरे यांच्याबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या मुंबईच्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. उर्वरित सर्वच आघाड्यांवर शांतताच आहे. रश्मी ठाकरे या उद्धव ठाकरे यांच्या पत्नी आहेत. varsha gaikawad यांनी मुख्यमंत्री पदासाठी त्यांच्या नावाचा उल्लेख केल्यानंतर किशोरी पेडणेकर यांनी सावध प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. रश्मी ठाकरे यांनी कधीही राजकारणात रस दाखवलेला नाही. त्या उद्धव ठाकरे यांच्यासोबत असतात याचा अर्थ असा नाही की त्यांना राजकारणात रस आहे किंवा मुख्यमंत्री पदासाठी त्या इच्छुक आहेत. महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळाला पाहिजे, मात्र त्यात रश्मी ठाकरे यांचं नाव विनाकारण येऊ नये असं पेडणेकर म्हणाल्यात. महिला मतदारांची संख्या महाराष्ट्रात पन्नास टक्क्यांच्या घरात आहे, मात्र महिला मुख्यमंत्री मिळाली पाहिजे अशी चर्चा सुरू झाली की ती पुढे सरकत नाही. राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त चोवीस महिला आमदार आहेत. महिलांना तेहतीस टक्के आरक्षण जर लागू झाल्यानंतर ही संख्या नव्वद पेक्षा अधिक होऊ शकते. त्यावेळी तरी राज्यात महिला मुख्यमंत्री लाभणार का याची शाश्वती देता येत नाही. महिला साधी सरपंच झाली तरी तिचा पती किंवा मुलगा कारभार पाहतो अशी असंख्य उदाहरणं आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळतील. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री करणं एवढं मोठं मन, महिलेला मुख्यमंत्री करणं एवढं मोठं मन महाराष्ट्रातले सगळे राजकीय पक्ष दाखवतील का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.